Ladki Bahin Yojana, लाडकी बहीण योजनेमध्ये खूप महत्त्वाची माहिती आलेली आहे व आनंदाची माहिती आलेली आहे. ती माहिती काय आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीयेत, वडील नाहीयेत, त्या लाडक्या बहिणींनी आधार कार्ड कोणाचं अपलोड करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार ते पण आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, सगळ्यात पहिले तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार ते सांगतो. लाभार्थी महिलांना म्हणजेच पात्र महिलांना येत्या आठवड्यात 1500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना eKYC करताना वडील किंवा पतीचा आधार कार्ड टाका अशी ऑप्शन येत आहे. तर बऱ्याच लाडक्या बहिणींना वडील नाही आहेत, पती नाही आहेत, तर त्यांनी कोणाचं आधार कार्ड टाकायचं हे प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणी विचारत आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, लोकमत पेपरवर जाहिरात आलेली आहे, पती वडील नसतील तर द्या नातेवाईकाचे आधार कार्ड. लाडक्या बहिणींनो, हे तुम्हाला जाहिरात पाहिजे असेल तर तुम्हाला मी ही टेलिग्राम चॅनलवर देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. संपूर्ण माहिती त्यावर आहे, तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारच्या योजनाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.